नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फर्स्ट स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याचे काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number 16, which of the following combination will be needed to buy the given toy elephant? Okay, बघा ऑप्शनमध्ये काही आपल्याला नोट्स आणि कॉईन्स चं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की हा जो एलिफंट टॉय आहे तो किती रुपीजचा आहे? 28 रुपीजचा आहे. तर ऑप्शन्समध्ये आपल्याला काही नोट्स कॉईन्स दिलेले आहेत, तर ते नोट्स आणि कॉईन्सचं कॉम्बिनेशन 28 रुपीज कोणत्या ऑप्शनमध्ये दिसतं आहे ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आणि ज्या ऑप्शनमधला नोट्स आणि कॉईन्सचं कॉम्बिनेशन 28 रुपीज असेल तर तो ऑप्शन करेक्ट असणार आहे. ओके, चला तर मग ऑप्शन ए चेक करूया. ऑप्शन एमध्ये काय दिसतं आहे? 20 रुपीजची एक नोट आहे, 5 रुपीजची. 20 प्लस 5 25, 25 प्लस 1 रुपीजचं कॉईन आहे 26. ऑप्शन एमध्ये किती रुपीज आहेत? 26 रुपीजचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आपला टॉय 28 रुपीजचा आहे म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. ऑप्शन बीमध्ये 10 प्लस 5 15, 15 प्लस 1 16, 16 प्लस 2 18. ऑप्शन बीमध्ये नोट आणि कॉईनचं कॉम्बिनेशन किती रुपीजचं आहे? 18 रुपीजचं आहे आणि आपला टॉय आहे 28 रुपीजचा, म्हणून ऑप्शन बी पण येणार नाही. नेक्स्ट ऑप्शन चेक करूया. ऑप्शन सीमध्ये 20 रुपीजची नोट आहे, 5 रुपीजची एक नोट आहे. 20 प्लस 5 25, 25 प्लस 2 रुपीजचं कॉईन आहे, 25 प्लस 2 27, 27 प्लस 1 28. ओके, आपला एलिफंटचा टॉय किती रुपीजचा होता? 28 रुपीजचा होता म्हणून. आणि ऑप्शन सीमध्ये नोट आणि कॉईन्सचं कॉम्बिनेशन किती रुपीजचं आहे? 28 रुपीजचं आहे, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल मग आपलं? Option C is a correct option येईल. ओके, ऑप्शन डी काय दिलेलं आहे बघा. 10 10च्या दोन नोट दिल्या आहेत, 10 प्लस 10 20, 20 प्लस 5 25. ऑप्शन डीमध्ये 25 रुपीजचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे म्हणून ऑप्शन डी येणार नाही. तर आन्सर काय येईल मग आपलं? Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 17, select the correct match. Okay, बघा या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहे आणि त्याच्यासमोर करेक्ट मॅच दिलेलं जे आहे ऑप्शन ते करेक्ट मॅच आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. ओके, लंच. लंच केव्हा करतो आपण? आफ्टरनूनला करतो. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे? मॉर्निंग. मॉर्निंगला लंच करतो का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट केव्हा करतो आपण? मॉर्निंगला. ओके, ऑप्शन बी पण नाही येणार. डिनर. डिनर केव्हा करतो? रात्रीचं जेवण जे असतं त्याला आपण डिनर म्हणतो. तर डिनर हे केव्हा करतो आपण? नाईटला. म्हणजे या ठिकाणी करेक्ट मॅच काय आलं? Dinner night. या ठिकाणी आन्सर काय येईल correct? Option C is a correct option येईल. ओके, ऑप्शन डी दिलेला आहे गोईंग टू स्कूल आफ्टरनून. आपण स्कूलला केव्हा जातो? मॉर्निंगला. ओके, म्हणून ऑप्शन डी पण नाही येणार. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 18. Dash dash can be track by the given donut. Okay, बघा डोनट कोणत्या शेपमध्ये दिसतो आहे? सर्कल शेपमध्ये. ऑप्शन्स चेक करूया. ऑप्शन ए दिलेला आहे रेक्टँगल. डोनटचा शेप कसा आहे? सर्कल शेप आहे. ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बीमध्ये स्क्वेअर दिलेला आहे. ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सीमध्ये ओव्हल दिलेला आहे. ओव्हल शेप एगचा असतो. ओके, अंड्याचा शेप जो असतो तो ओव्हल शेप असतो. आपला डोनट कसा आहे? सर्कल शेपमध्ये आहे, म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डीमध्ये सर्कल दिलेला आहे. आपला डोनट कसा आहे? सर्कल शेपमध्ये आहे, म्हणून आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 19. Find the missing letter in the given pattern. Okay, या ठिकाणी आपल्याला लेटर्सचं पॅटर्न दिलेलं आहे आणि या ठिकाणी एक मिसिंग लेटर आहे, तर ह्या जागेवरती कोणता लेटर येईल ते आपल्याला चेक करायचं आहे. बघा काय दिलेलं आहे लेटर. पहिलं लेटर दिलेलं आहे सी. सी नंतर काय आहे? ई. मध्ये एक लेटर सोडलेला आहे, कोणता? D. C D E. E नंतर एफ हा लेटर सोडलेला आहे, त्यानंतर जी येतो. जी नंतर एच हा लेटर सोडला आहे, I. I नंतर जे, के, एल. मग या मिसिंग प्लेसवरती काय येईल? एम. एम हा लेटर येईल. के नंतर एल हा लेटर सोडून एम हा लेटर येतो. एम नंतर एन हा लेटर सोडून ओ हा लेटर येतो. म्हणजे मिसिंग प्लेसला विचारले आहे आपल्याला कोणता लेटर येईल, तर एम हा लेटर येईल मिसिंग प्लेसच्या जागेवरती. ऑप्शनमध्ये आहे का एम? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे, म्हणून option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 20. Dash dash is nearest to the tree. बघा या ठिकाणी आपल्याला काही मुलांचे पिक्चर्स दिलेले आहेत आणि एक ट्री दिलेला आहे आणि आपल्याला विचारलेलं आहे dash dash is nearest to the tree. ट्रीच्या जवळ कोण आहे? नियरेस्ट, नियरेस्ट कोण आहे? बघा कोण दिसतो आहे ट्रीच्या नियरेस्ट? अजय. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर अजय? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 21. Select the figure which is exactly same as the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्या फिगरसारखी एक्झॅक्टली सेम फिगर ऑप्शनमध्ये कोणती आहे, कोणत्या ऑप्शनमध्ये आहे तो ऑप्शन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. बघा ऑप्शन एमध्ये काय दिसतं आहे, या ठिकाणी एक लाईन मिसिंग दिसते आहे म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी बघा, ऑप्शन बीमध्ये ह्या साईडच्या लाईन्स आहेत, ह्या किती आहेत? थ्रीच लाईन्स आहेत आणि गिवन फिगरमध्ये किती आहेत? 4 लाईन्स आहेत. बाकी ठिकाणी सगळीकडे 3 3 लाईन्स आहेत, पण ह्या साईडला 4 लाईन्स आहेत. ऑप्शन बीमध्ये थ्रीच लाईन्स आहेत म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी चेक करूया. बघा I correct आहे, हा जो दिलेला स्क्वेअर आहे यात पण 4 लाईन्स आहे, याच्यात पण 4 लाईन्स आहेत. ओके, अगदी एक्झॅक्टली ही गिवन फिगरला सेम फिगर कोणती आहे? ऑप्शन सीमध्ये दिलेली फिगर एक्झॅक्टली सेम फिगर आहे म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ऑप्शन डी का नाही येणार? बघा हा जो मधला स्क्वेअर आहे, हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर हे दोघं कसे आहेत? डिफरंट आहेत म्हणून ऑप्शन डी पण नाही येणार. तर या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 22. Select the odd one out. चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्या ऑप्शन्समधून कोणता ऑप्शन ऑड वन आउट आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. बघा ऑप्शन एमध्ये किती सर्कल्स आहेत? 1 2 3 4 सर्कल्स आहेत. ऑप्शन बीमध्ये किती सर्कल्स आहेत? 5 सर्कल दिसत आहेत. ऑप्शन सीमध्ये 5 सर्कल्स आहेत. ऑप्शन डीमध्ये पण 5 सर्कल्स आहेत. तर मग याच्यात ऑड वन आउट कोण आला? ऑप्शन ए. का? कारण की ऑप्शन एमध्ये फक्त 4च सर्कल आहेत आणि बाकी सगळ्या ऑप्शन्समध्ये 5 सर्कल्स आहेत. ओके, म्हणून या ठिकाणी ऑड वन आउट येईल option A. Okay, next question पाहूया. Question number 23. Letter F will belong to group. Okay, बघा काय सांगितलेलं आहे या ठिकाणी आपल्याला ग्रुप्स दिलेले आहेत, ग्रुप एक्स, ग्रुप वाय आणि ग्रुप झेड. तर एफ हा लेटर कोणत्या ग्रुपमध्ये बिलॉंग करतो आहे? कोणत्या ग्रुपमध्ये?
येणार आहे किंवा मॅच होईल कोणत्या ग्रुपमध्ये. तर बघा, ग्रुप एक्समध्ये जे लेटर्स दिसत आहेत आपल्याला ते कसे आहेत? टू स्ट्रेट लाईन्सने बनलेले आहे. बघा, टी कसा आहे? One line and second standing line, one sleeping line and one standing लाईनने बनलेला आहे. म्हणजे किती? टू लाईन्सने, टू स्ट्रेट लाईन्सने बनला आहे. एक्स हा लेटर बघा, टू स्लँट लाईन्सने बनलेला आहे. वाय हा लेटर टू लाईन्सने बनला आहे. एल हा लेटर पण टू लाईन्सने बनला आहे आणि व्ही हा लेटर पण टू लाईन्सने बनलेला आहे. ओके, बघा, ग्रुप वायमध्ये जे दिलेले लेटर्स आहेत ते किती स्ट्रेट लाईन्सने बनलेले आहेत? ए किती लाईन्सने बनला आहे बघा, one slant line, second slant line and one sleeping line. म्हणजे किती लाईन्सने बनला आहे? 1, 2, 3, 3 लाईन्सने बनलेला आहे. आय हा लेटर पण 3 लाईन्सने बनला आहे. एन हा लेटर 3 स्ट्रेट लाईन्सने बनला आहे. एच हा लेटर पण 3 स्ट्रेट लाईन्सने बनला आहे आणि झेड हा लेटर पण 3 स्ट्रेट लाईन्सने बनला आहे. एफ बघा, एफ हा लेटर किती लाईन्सने बनलेला आहे? बघा, 1 standing line, second sleeping line, third sleeping line. Okay, म्हणजे एफ हा लेटर पण किती स्ट्रेट लाईन्सने बनला आहे? तर 3 स्ट्रेट लाईन्सने बनला आहे. म्हणून एफ हा कोणत्या ग्रुपमध्ये येईल? वाय ह्या ग्रुपमध्ये येईल. ओके, ऑप्शनमध्ये आहे का मग ग्रुप वाय? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ग्रुप झेड बघा, ग्रुप झेडमध्ये काय आहे? ग्रुप झेडमध्ये वन स्ट्रेट लाईन आणि कर्व ह्या दोघांनी बनलेला आहे. बघा, बी हा लेटर वन स्ट्रेट लाईन आणि टू कर्व्सने बनलेला आहे. पी हा लेटर वन स्ट्रेट लाईन आणि वन कर्व टूने बनलेला आहे. डी हा लेटर पण वन स्ट्रेट लाईन आणि वन कर्वने बनलेला आहे. ओके, तर मग आपला एफ हा लेटर कोणत्या ग्रुपमध्ये येईल? वाय या ग्रुपमध्ये येईल. ऑप्शनमध्ये वाय हा ऑप्शन कुठे आहे? ऑप्शन बीमध्ये दिसतो आहे. म्हणून आपला आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 24. There is a certain relationship between the pair of figures on either side of. Identify the relationship of the given pair and find the missing figure. Okay, बघा या ठिकाणी 20 आणि 40मध्ये रिलेशन दिलेलं आहे. यांच्यामध्ये जे रिलेशन आहे सेम तसंच रिलेशन 30 आणि पुढे कोणता नंबर येईल त्या मिसिंग प्लेसमध्ये असणार आहे. बघा, 20 आणि 40मध्ये कितीचा डिफरन्स आहे? 20 हा 40पेक्षा कितीने मोठा आहे? 20ने.
20मध्ये जर सपोज तुम्ही 20 ॲड केले तर तुम्हाला आन्सर काय मिळेल? 40. सेम तसंच 30मध्ये जर तुम्ही 20 ॲड केले तर आन्सर काय मिळेल? 50. या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती काय येईल मग? 50 50. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 50? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 25. If Anju's vaccine is due to on second Saturday, then what date will be on the next day of due date of vaccine? Okay, बघा काय सांगितलेलं आहे. जर अंजूचं व्हॅक्सिनची ड्यू डेट कधी आहे? Second Saturday. Second सॅटर्डेला काय डेट येते आहे बघा. हा फर्स्ट सॅटर्डे 1 तारीख येते आहे फर्स्ट सॅटर्डेला. सेकंड सॅटर्डेला 8 तारीख येते आहे, 8 मार्च. ओके, हा आहे आपला सेकंड सॅटर्डे. आणि काय विचारलं आहे? Then what date will be on the next day of due to date of vaccine. तर ड्यू डेट ऑफ व्हॅक्सिनच्या पुढचा दिवस कोणता? Next day. मग 8 मार्चच्या पुढचा दिवस कोणता येईल? 9 मार्च. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 9 मार्च? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching video.